आकाशवाणी नागपूर विणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे राज्याची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलर करण्यासाठीचा सा रोडमॅप तयार असून हे उद्दिष्ट दोन हजार एकोणतीसमध्येच साध्य होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला सी आय आय यंग इंडियन्सच्या पश्चिम क्षेत्र परिषदेच्या तीन दिवसीय बैठकीचा समारोप आज नाशिकमध्ये झाला यात मुख्यमंत्र्यांनी उपस्थितांशी संवाद साधला आर्थिक विकासासाठी पायाभूत सुविधा महत्वाच्या त्या त्यादृष्टीनं समृद्धी महामार्ग तयार झाला असून शक्तीपीठ महामार्गही तयार केला जात असल्याचं त्यांनी सांगितलं देशात सर्वाधिक परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात येत आहे राज्यात शाश्वत विकासाला प्राधान्य दिलं जात आहे असंही म्हणाले सर्वसामान्यांच्या अडचणी समजून घेता याव्यात आणि त्या मार्गी लागाव्यात यासाठी नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज मौदा तालुक्यातील नागरिकांशी थेट संवाद साधला निराधार दिव्यांग ज्येष्ठ नागरिक महिला युवक अशा सर्व घटकांतील नागरिकांनी या जनसंवादाला उपस्थित राहून आपल्या मागण्या प्रत्यक्ष मांडल्या नवीन रस्ते नोकऱ्या शेतजमिनीवरील अतिक्रमण घरकुल योजना पाणी समस्या आरोग्य समस्या क्रीडा सांस्कृतिक धार्मिक आध्यात्मिक अशा अनेक विषयांवर नागरिकांनी निवेदनं दिली या सर्व निवेदनांचा स्वीकार करत त्या मार्गी लावण्याचे निर्देश यांनी यावेळी दिले राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या जनसंवाद विभागाद्वारे जनसंवाद विषयाच्या विद्यार्थ्यांसाठी उद्या विद्यापीठाच्या प्रभारी कुलगुरू माधवी खोडे चौरे यांच्या अध्यक्षतेत पत्रकारिता समस्या आणि आव्हान या विषयावर संवाद साधण्यात येणार आहे एबीपी माझाच्या कार्यकारी संपादिका सरिता कौशिक यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहतील जमनालाल बजाज प्रशासकीय इमारत अंबाझरी रोड नागपूर इथं दुपारी दोन वाजता हा कार्यक्रम होणार आहे इंडियन प्रीमियर लीग क्रिकेटमध्ये आजचा दुसरा सामना मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्यात चेन्नई इथं सुरू आहे चेन्नई संघानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे अखेरचं वृत्त हाती आलं तेव्हा प्रथम फलंदाजी करणाऱ्या मुंबई इंडियन्सच्या चौदा षटकात सहा गडीबाद शंभर धावा झाल्या होत्या तत्पूर्वी आज दुपारी साडेतीन वाजता सनरायझर्स हैदराबाद आणि राजस्थान रॉयल्स संघादरम्यान हैदराबाद इथं खेळवण्यात आलेल्या सामन्यात सनरायझर्स हैदराबादनं राजस्थान रॉयल्स संघाचा चौरेचाळीस धावांनी पराभव केला विदर्भात मागील आठवड्यात वाढलेलं उष्णतामान या आठवड्यात किंचित कमी झालं आज अकोला इथं सर्वाधिक चाळीस पूर्णांक पाच दशांश अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली नागपूर इथं अडतीस अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं यानंतरचं ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल नमस्कार